चला तर आज आपण एकदम मस्त पौष्टिक अशी मुगाच्या डाळीची इडली करणार आहोत आणि अगदी सोप्या पद्धतीने सांगते मी तुम्हाला. सगळ्यात अगोदर मुगाची डाळ घ्यायची, ती स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर तिच्यात थोडं पाणी राहू द्यायचं, 1 ते 1.5 तास ती भिजत घालायची. नंतर तिच्यातले पाणी काढून घ्यायची आणि ती मिक्सरमधून बारीक करायची. आपण जशी डाळ आणि तांदळाची इडली करतो तशीच ही इडली करायची, पण आपण डाळ उडदाची वापरतो तर ह्या इडलीमध्ये आपण मुगाची डाळ वापरणार आहोत. त्यानंतर व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. आपण इडलीचं जसं घरमरीत बारीक करतो तसंच घरमरीत बारीक करायचं आहे आपल्याला. एकदम व्यवस्थित मिक्सरला बारीक केल्यानंतर त्यात आपल्याला फार काही नाही घालायचं, फक्त मीठ आणि इनो घालायचं. खूप मस्त लागते ही इडली, तुम्ही एकदा करा. आणि खूप घाईच्या वेळी तर अगदी मस्त आहे, कारण आपण डाळ तांदळाची इडली करतो तेव्हा काय होतं की डाळ 5 ते 6 तास भिजत घाला, नंतर ते बारीक करा. ही मुगाची डाळीची इडली म्हणजे अगदी 1 ते 1.5 तास मुगाची डाळ भिजत घातली तरी खूप मस्त इडली होते. बघा, असं घरमरीत बारीक करून घ्यायचं आपण. त्यानंतर ते एका मोठ्या भांड्यात काढायचं. त्यानंतर त्यात मीठ आणि इनो घालायचं. मीठ अगदी थोडं घाला, तर एक इनोची पुडी पूर्ण टाकून द्या. तुमची जर जास्त डाळ असेल तर एक इनोची पुडी पूर्ण टाका आणि जर कमी असेल तर अर्धीच घाला. मी पूर्ण नाही घातली, थोडी कमी, म्हणजे पूर्णला थोडी कमी काढून ठेवली मी, कारण माझी डाळ थोडी कमी होती, त्यामुळे मी पूर्ण पुडी नाही घातली. आता ह्या बॅटरचं तुम्ही ढोकळासुद्धा बनवू शकता, खूप मस्त होतो ढोकळा, इडली, डोसा काहीही बनवले तरी चालेल. म्हणजे एका मुगाच्या डाळीमध्ये तुमचे 3 पदार्थ होऊ शकतात, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. तिन्ही पदार्थ नक्की अगदी बनवून बघा. त्यानंतर इडलीच्या भांड्याला पहिले तेल किंवा तूप, बटर आपल्या आवडीप्रमाणे लावून घ्यायचं. नंतर आपलं हे बॅटर येते घालायचं आणि एक 10 मिनिट फक्त आपली इडली होऊ द्यायची. 10 मिनिटांनी मस्त इडली होते आपली. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात थोडी कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, दही, मीठ आणि थोडा दाण्याचा कूट हे सगळं घालायचं आणि मिक्सरमध्ये बारीक करायचं. चटणी अगदी सोप्या पद्धतीने, अगदी 2-3 इन्ग्रेडियंट्स वापरूनच ही चटणी खूप छान होते. बघा कलरसुद्धा किती मस्त आला आहे. नंतर चवीनुसार मीठ घाला. ही झाली आपली चटणीसुद्धा तयार. त्यानंतर इडलीचं झाकण काढून बघायचं आपल्या कुकरचं. इतकी सुंदर इडली होते. एक सुरीने बघायचं की आपली इडली झाली आहे की नाही. सुरीला जर काही चिटकले नाही तर समजायचं की आपली इडली अगदी मस्त झाली. नंतर सुरीने ती इडली काढून घ्यायची. नंतर आपण जी चटणी केली त्या चटणीबरोबर खा, सॉसबरोबर खा, कशाबरोबरही खाल्ले तरी ही इडली छानच लागते आणि खूप साधी आहे, त्यामुळे लहान मुलेसुद्धा आवडीने खातील. फिक्की आहे, तुम्ही मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. तुमच्या घरात कोणी म्हातारे आजी-बाबा असतील तर ते सुद्धा अगदी आरामात खाऊ शकता. इतकी मऊ असते ही आणि तिखटसुद्धा नाही. अगदी तुम्हाला टिफिनला द्यायची असेल तर तुम्ही सॉसबरोबर दिली तरी चालते, कशाबरोबरही खा, छानच लागते. त्यामुळे नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली तर please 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 like, share, comment, subscribe नक्की करा. बाय.